तुमचे मित्र या तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्याबद्दल तुम्ही सॉफ्ट होता, ते पण सॉफ्ट होते. काल त्यांनी तुमच्यावर जाहीर टीका केली की विद्यमान खासदार फोन घेत नाही, मतदारसंघात फिरत नाही, नुसती भाषणं करतात.
काय? हा, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
याचा अर्थ काय घ्यायचा?
कसं आहे, आत्ता लोकसभेची निवडणूक आहे, त्याचे उत्तर विधानसभेच्या निवडणुकीचे देता येईल की.
तोपर्यंत तयारी करून ठेवायची.
तेव्हा तयारी कशाला करून ठेवायची? मी उलट उत्तर असं म्हणतो की या संदर्भामध्ये अशा ज्या काही सभा असतात, या सभांमध्ये काही व्यक्ती बोलतात आणि या बोलण्याला जर एक तत्व आहे आपल्याकडे, खाई त्याला खवखवे. तुम्ही स्वतः मला फोन केला होता परवा, तुम्हीच एक बाईट घेत असताना फोन केला होता. तुमचा स्वतःचा अनुभव काय वाणी साहेब? अमोल कोल्हे फोन घेतात की घेत नाही?
नाही नाही, मी फोन केल्यावर तुम्ही फोन घेताच.
तुमचा हा मग हा सूर्य हा जयद्रथ आहे ना, म्हणजे याचा अर्थ तुम्ही कबुली देताय की
प्रश्न असा आहे साहेब, मान्य, परंतु या तालुक्याचे आमदार ते दिशाभूल करतात का खरं काय?
हे बघा, या उत्तरात सगळं आलं.
माझा अनुभव आहे, तुम्ही फोन उचलताय.
त्यामुळे आमदारांनी काहीतरी एखादी स्टेटमेंट दिली तर मला वाटत नाही ते काय फार महत्वाचं आहे त्यावर भाष्य.
जुन्नर तालुक्यामध्ये शिवसृष्टी व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न केले. परवाच्या अधिवेशनामध्ये पालकमंत्र्यांनी शिवसंग्रहालय नाव बदलून त्या संदर्भामध्ये घोषणा केली. म्हणजे तुम्ही केलेल्या प्रकल्पाला चालना मिळू नये म्हणून, तर तुमचं नाव मोठं होऊ नये म्हणून काही नाव बदललंय का?
मला असं वाटतं की सुरुवातीला जेव्हा शिवसृष्टी बारामतीमध्ये गेली ना, तेव्हाच खरं तर हा आमचा आक्षेप होता की छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी किल्ले शिवनेरी आहे, तेव्हा पहिला मान हा किल्ले शिवनेरीला मिळाला पाहिजे. आणि स्वतः दादा जेव्हा शिवनेरीला जुन्नरला कार्यक्रमाला आले होते तेव्हाच मी शिवसंस्कार सृष्टीची मागणी केली होती. या संदर्भातला संपूर्ण प्रोजेक्ट हा प्रेझेंट केला होता. आणि जर तसं असेल तर माझी विनंती अशीच राहील की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टीमध्ये राजकारण मी आणत नाही, त्यामुळे शिवसंस्कार सृष्टीचा जो काही प्रकल्प आहे आम्ही आपल्या सगळ्यांसमोर जनतेसमोर मांडतो आणि त्यातून जर सरकारला फायदा होत असेल आणि सरकारला त्यातून जर कॉन्सेप्ट चांगली वाटत असेल तर सरकारनं ते घ्यावी. यामध्ये माझं काहीच नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोचला पाहिजे एवढीच भावना आहे.
मागच्या 5 वर्षामध्ये खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात फिरकले नाही अशी विरोधक टीका करायची. आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या 2 सभा झाल्या तरी उमेदवार मात्र जाहीर होत नाही.
मला वाटतं त्या प्रश्नाचंच ते उत्तर आहे, कारण तीन फार महत्वाचे कार्यक्रम झाले. माननीय मुख्यमंत्री महोदयांची सभा झाली, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या दोन सभा झाल्या, त्यानंतर वढू तुळापूरचा जो छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या विकास आराखड्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. एवढं झाल्यानंतरही जे तुम्ही म्हणताय हे चित्र वास्तव आहे, कोणी ना कोणी उमेदवार नक्कीच समोर येणार. पण मला असं वाटतं की ज्यांची इच्छा आहे त्यांच्याही हातात फारसं काही नाहीये. आज माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा येतील, आज ते काल महाराष्ट्रात आलेत आणि त्यामुळे ती चर्चा झाल्याशिवाय कोणालाच पुढे जाता येईल असं मला वाटत नाहीये, कारण त्यांचा जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरला नाही, कोणता पक्ष लढणार तेही ठरलं नाही, कोणता उमेदवार असणार तेही ठरलं नाही. आणि मला वाटतं कालच्या दादांच्या गोष्टीमध्ये एक जर तथ्य जर आपण बघितलं तर दादांनी असं सांगितलं की अशा वेळी सेलिब्रिटी आणावा लागतो. मग दिल्लीच्या वर्तुळामध्ये अशी एक चर्चा होती की कदाचित शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणीतरी एक मोठा सेलिब्रिटी लढेल, तर त्या चर्चेत कदाचित तथ्य असावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.